नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की जी मुरघास बनवण्याची जी खड्डा पद्धत असते तर याच्याविषयीची आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, खड्डा किती बाय कितीचा पाहिजे, त्याचबरोबर खड्ड्यामध्ये मुरघास जाताना कशा प्रकारे दाबायचा, त्याचबरोबर खड्डा जो आहे तो मुरघास भरल्यावरती कसा दाबायचा, तर याच्याविषयी आपण मित्रांनो A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सर्व जी माहिती आहे तर ती तुम्हाला व्यवस्थित समजेल. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची जी अपडेट आहे तर ती तुमच्यापर्यंत मिळत राहील. तर मित्रांनो, व्हिडिओ जो आहे तो थोडा लॉंग आहे, परंतु याच्यामध्ये आपण सर्व जी माहिती आहे तर ती व्यवस्थित आपण सांगितलेली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण मुरघासाठी जी खड्डा आपल्याला काढायचा आहे तर त्याची जागा निवडताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे, तर मित्रांनो ती जागा निवडताना तिथे पावसाचे वगैरे पाणी अजिबात येणार नाही अशा प्रकारची आपण जागा ही निवडायची आहे. तर मित्रांनो, खड्डा न काढता आपण जर जमीन लेवलपासूनच जर कटा कटा मातीचे वगैरे आपण कट टाकले तर तो जो खड्डा आहे तर तो बेटर राहतो, परंतु आपल्याला इथे जागा कमी असल्यामुळे आपण अशा प्रकारे जो खड्डा आहे तर तो आपण निवडत आहे. तर मित्रांनो, हा जो खड्डा आहे तर तो आपण सव्वा एकरासाठी खड्डा जो आपण हा आपण काढत आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण सव्वा एकराचा मुरघास हा भरणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण या जी खड्ड्याची जी लांबी आहे तर ती आपण पंचवीस फूट ठेवलेली आहे आणि याची जी रुंदी आहे तर ती रुंदी आपण बारा फूट ही ठेवलेली आहे आणि खड्ड्याची जी उंची आहे तर ती आपण पाच फूट ठेवलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जर खड्डा केला तर याच्यामध्ये दीड एकराचा मुरघास हा बसतो. आपण पाहू शकतो की अशा प्रकारे आपण खड्डा हा खणलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, खड्डा खणल्यावरती आपण याच्यामध्ये जे कचरा वगैरे असेल किंवा मुळ्या वगैरे आपण पाहू शकतो की याच्यामध्ये मुळ्या वगैरे आहे, तर त्या मुळ्या वगैरे आपण संपूर्ण तोडून टाकायच्या आहेत की जेणेकरून आपण जो पेपर खाली जो कागद हातरणार आहे तर त्याला होल वगैरे पडू नये. त्याचबरोबर आपण या खड्ड्यातील जे दगडे वगैरे सुद्धा आहेत तर ते आपण पूर्णपणे दगडे वगैरे सुद्धा आपण याच्यात काढून टाकायचे आहेत की जेणेकरून आपला जो पेपर आहे, कागद आहे तर तो आपल्याला जास्त दिवस टिकावा याच्यासाठी आपण याच्यामधील दगडे वगैरे जे असतील आपण पाहू शकतो की मुळ्या वगैरे जे असतील त्या संपूर्ण आपण काढायच्या आहेत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपण या खड्ड्याला पाणी मारून घेत आहोत. पाणी मारण्याचे कारण म्हणजे जे दगडे वगैरे वरती वगैरे असतील तर पाणी मारल्याने थोडेसे ते दबले जातात. त्याचबरोबर आपण फळीच्या वगैरे साह्याने जर आपण हे जे कट आहेत ते ओले करून जर आपण फळीच्या वगैरे साह्याने जर ठोकून घेतले तर ते एकदम प्लेन होऊन जातात. त्याच्यामध्ये जे वर राहणारे जे दगडे वगैरे असतील तर ते दगडे वगैरे सुद्धा सपाट होऊन जातात. त्याच्यामुळे आपला जो कागद आहे तर तो कागदाला काही फाटणार वगैरे नाही, त्याला होल वगैरे अजिबातसुद्धा पडणार नाहीत. तर याच्यासाठी आपण पाणी हे मारून घ्यायचे आहे.
आणि मित्रांनो, ज्यावेळेस आपण कागद हातरायचा आहे त्यावेळेस आपण थोडेसे याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. तर या खड्ड्यामध्ये आपण जवळजवळ चार ते पाच किलो मीठ हे टाकून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, मीठ टाकायचे कारण म्हणजे खाली आपल्या कागदाला वाळी वगैरे लागू नये, तर त्याच्यासाठी आपण मीठ टाकून घेत आहोत. तर मित्रांनो, काही काही शेतकरी काय करतात की थायमीट वगैरे याचा वापर करतात उंदीर वगैरे लागू नये यासाठी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण थायमीट वगैरे वापर याचा अजिबात करायचा नाही, कारण की उंदराने जर होल पाडले तर ते मुरघास मुरघासमध्ये जे थायमीट आहे तर ते उतरण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, या खड्ड्यासाठी आपण हा जो कागद वापरलेला आहे तर तो पाचशे मायक्रॉनचा कागद हा आपण वापरलेला आहे की जेणेकरून जरी दगडी वगैरे राहिले असतील तर याने आपण कारण की आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने हा मुरघास जो आहे तो दाबणार आहे, याच्यामुळे कागदाला होल पडण्याची शक्यता असते. तर याच्यामुळे आपण हा जो पाचशे मायक्रॉनचा कागद आहे भारीतला तर तो आपण वापरलेला आहे. तर मित्रांनो, या खड्ड्यासाठी हा जो कागद आहे तर तो आपण चाळीस बाय तीसचा कागद हा वापरलेला आहे. अशा प्रकारे चाळीस आणि रुंदी जी आहे तर ती तीस फूट आपण ही वापरलेली आहे. खड्ड्याच्या बाहेर आपण पाच पाच फूट कागद हा एक्स्ट्रा आपण सोडलेला आहे, कारण की तो आपल्याला नंतरनं दुमडावा लागतो, त्याच्यासाठी आपण पाच पाच फूट का जो कागद आहे तो एक्स्ट्रा आपण बाहेर ठेवलेला आहे. तर मित्रांनो, पाहू शकता की हा जो आपला प्लॉट आहे मकाचा, तर हा दीड एकराचा प्लॉट आहे. आपण पाहू शकता की मका ही आपण सुकून दिलेली आहे थोडीशी. आपण हिला जे पाणी आहे ते जवळजवळ एक महिनाभर आपल्याला पाणीसुद्धा नव्हते, त्याच्यामुळे आपली ही जी मका आहे ती जास्त ओलीसुद्धा नाही. आणि आपण पाहू शकता की हे जे कणीस आहे ते सुद्धा चिक्यात योग्य अशा प्रमाणात भरलेले आहे. अशाच अवस्थेत आपण हा मुरघास करत आहोत. तर मित्रांनो, मका जर तुमची जर ओली असेल जास्त तर एक दिवस आपण मका ही सुकून द्यायची आहे. आपली ही जी मका आहे ती जरा सुकलेली आहे, त्याच्यामुळे आपण लगेच मुरघास हा आपण केला तरी चालण्यासारखा आहे. तर आपण पाहू शकता की हा प्लॉट, त्याच्यानंतर खालचा जो प्लॉट होता तो सुद्धा आपण मुरघास हे संपूर्णपणे आपल्याला आता पाणी नसल्यामुळे संपूर्ण आपण मुरघासच आपण करून ठेवणार आहोत. तर आपण पाहू शकता की आपण अर्धा इंचीचा तुकडा आपण या कुट्टीचा पाडलेला आहे. तर मित्रांनो, कुट्टी करताना काही काही लोकांचे म्हणणे असते की जे मकाचे जे कणीस असते तर ते फुटले गेले नाही पाहिजे. तर मित्रांनो, हे साप चुकीचे आहे, कारण की कणीस जे आहे तर ते क्रश झाले पाहिजे, संपूर्णपणे ते क्रश झाले पाहिजे, कारण की तरच जो आपला मुरघास आहे तर तो चांगल्या प्रतीचा बनणार नाही. कारण की जे कणसाचे दाणे आहेत ते जर क्रश होऊन गेले तर सगळीकडे त्याचा जो चिक आहे, जो अंश आहे तर तो सगळीकडे हा सगळ्या कुट्टीवरती हा पसरला जातो. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपला मुरघास जो आहे तर तो उत्तम क्वालिटीचा हा तयार होत असतो.
त्याच्यामुळे कणीस वगैरे जे आहे ते क्रशेस होऊन गेले पाहिजे. तर ही मित्रांनो एक आपण काळजी घ्यायची आहे. आणि कुट्टी जी आपण करणार आहोत तर ती जास्त बारीकसुद्धा करायची नाही, कारण की जास्त बारीक केल्याने काही काही वेळेस काय होते की आपल्या जनावरं जे आहेत तर त्यांना रवंथ फिरायलासुद्धा थोडीशी अडचण येते. त्याच्यामुळे आपण जास्तसुद्धा बारीक कुट्टी आपण ही करायची नाही. योग्यच प्रमाणात आपण अर्धा ते पाऊण इंची याच मापाची आपण कुट्टी ही करायची आहे. तर मित्रांनो कुट्टी करताना ही एक आपण काळजी घ्यायची आहे. आपण पाहू शकता की ही जी कुट्टी आहे तर ते आपण अशा प्रकारे करून घेतलेली आहे. सगळी कुट्टी जी आहे ते तर ती क्रश झालेली आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकतो की खड्ड्यात आपण ट्रॅक्टर खाली केल्यावरती अशा प्रकारे आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण हा जो मुरघास आहे तर तो दाबायचा आहे. आपण पाहू शकता की आपण खड्ड्याच्या तिन्ही साईडनी कट हे गाळून घेतलेले आहेत आणि एक जो बाजू आहे ती खड्ड्याची तर ते आपण ओपन ठेवलेली आहे, कारण की आपल्याला ट्रॅक्टर वगैरे आत जाण्यासाठी ही जी कुट्टी आहे तर ती आत आपण या खड्ड्यामध्ये टाकण्यासाठी ट्रॅक्टर जायला आपण एक बाजू जागा आपल्याला ठेवावी लागते. तर नंतर ना ती आपण बाजू जी आहे ती आपण भरून घेतली तरी चालते. तर मित्रांनो अशा प्रकारे ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण ही जी कुट्टी आहे तर ती दाबून घ्यायची आहे. तर मित्रांनो ट्रॅक्टरच्या साहाय्याने कुट्टी दाबल्यावरती व्यवस्थित कुट्टी जी आहे तो मुरघास जो आहे तो व्यवस्थित दाबला जातो, दुसऱ्या काही एक्स्ट्रा दाबायची आपल्याला गरज पडत नाही. आणि जेसीबीच्या साहाय्याने जरी आपण दाबले तरी चालू शकते, पण सुरुवातीला आपण मित्रांनो ट्रॅक्टरच्या साहाय्याने ही जी कुट्टी आहे तर ती ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण कुट्टी ही दाबून घ्यायची आहे. आपण पाहू शकता की व्यवस्थित ही जी कुट्टी आहे तर ती आपण व्यवस्थित दाबून घ्यायची आहे. एक लेवल धरून एक शेजवरती आपण ही जी कुट्टी आहे तर ती दाबून घ्यायची आहे, कुठेही जागा आपण चुकवायची नाही. आपण पाहू शकतो की अशा प्रकारे आपण ही जी कुट्टी आहे तर ती ट्रॅक्टरच्या साहाय्याने दाबत आहोत. तर मित्रांनो आपण या खड्ड्यामध्ये एक ट्रॅक्टर खाली केला की आपण लगेच आपला तो दाबण्यासाठी आपण जो ट्रॅक्टर ठेवलेला आहे तर त्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण ही जी कुट्टी आहे तर ती लगेच आपण एक ट्रॅक्टर खाली केला की आपण लगेच ती जी कुट्टी आहे ती सगळीकडे आपण पसरून घ्यायची आणि व्यवस्थितरित्या एक लेवलमध्ये आपण ही जी कुट्टी आहे तर ती व्यवस्थित दाबून घेत आहोत. आपण पाहू शकतो की अशा प्रकारे हे आपले संपूर्ण नियोजन आहे.
आपण पाहू शकतो की हा जो आपला इथे डेक पडलेला आहे तो आपण सर्वत्र खड्ड्याच्या समान चारी बाजूने आपण व्यवस्थित सपाट करून मगच त्याच्यावरती आपण ट्रॅक्टर हा फिरवत आहे. कारण की मग अशा प्रकारे तो जो खड्डा आहे तो एक लेवल एक समान दाबला जातो. याच्यामुळे आपण अशा प्रकारे संपूर्ण दाताळाने जे आहे ते व्यवस्थित आपण पांगून घेऊन मगच त्याच्यावरती आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण त्याला दाबत आहोत. आपण पाहू शकता किती व्यवस्थितरित्या या ट्रॅक्टरच्या साहाय्याने ही जी कुट्टी आहे, हा जो मुरघास आहे तर तो दबला जात आहे. पाहू शकता.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण याच्यामध्ये कल्चर पावडर जी असते ती सुद्धा टाकलेली नाहीये. गुळ पाणी वगैरे काही जण टाकतात, तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये काही टाकलेलं नाही, मीठ वगैरे काही टाकलेलं नाही.
आपण पाहू शकता की ट्रॅक्टरच्या टायर आहे तर त्याच्या साहाय्याने कुट्टी जी आहे ते किती दबली जात आहे आपण पाहू शकता. आपण पाहू शकता की ती पुन्हा वरती येत आहे, म्हणजे तिचे जे लिमिट आहे तर ते पूर्णपणे संपलेले आहे दबायचे. तर मित्रांनो संपूर्ण आपली ही जी कुट्टी आहे तर ती खड्डा जो आहे तो आपण कुट्टीने संपूर्णपणे भरून घेतलेला आहे. आणि मित्रांनो याच्यासाठी हा जो कागद आहे तर तो अतिशय पातळ कागद आहे, इनर म्हणून आपण हा जो कागद आहे तर तो वापरणार आहोत. तर मित्रांनो याचे कारण म्हणजे हा जो पांढरा जो कागद आहे तर तो जास्त प्रमाणात हीट तयार होत नाही या पांढऱ्या कागदामुळे, तर त्याच्यामुळे आपण हा जो कागद आहे तो आतून इनर म्हणून आपण वापरणार आहोत. तर मित्रांनो हा जो कागद आहे तर तो एकशे तीस ते एकशे चाळीस रुपये किलोपर्यंत आपल्याला हा कागद जो आहे तर तो मिळून जातो. तर या खड्ड्यासाठी मित्रांनो आपल्याला साडेचार किलो कागद जो आहे तर तो आपण वापरलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो कागद वापरल्याने मित्रांनो तुमचा जो मुरघास आहे तर तो जास्त प्रमाणात खराब होत नाही, कारण की काळा जो कागद आहे तर तो जास्त प्रमाणात हीट धरतो आणि मुरघासाचे जे पाणी आहे ते जास्त प्रमाणात पाणी जे आहे ते कागदाचे तर ते पुन्हा त्या मुरघासामध्ये उतरते. त्याच्यामुळे काय होते की आपला जो मुरघास आहे तो तो जास्त प्रमाणात हा खराब होत असतो. आपण पाहू पाहू शकता की आपण काय करतो की एक टनाची जी आपण बॅग भरत असतो तर त्याच्यामध्ये आपण अशा प्रकारची इनर वापरतो. तर त्याच्यामध्ये एक टनाची जी आपली बॅग असते तर त्याच्यामध्ये मुरघास हा जास्त प्रमाणात खराब होत नाही. आणि त्याच्याच तुलनेत जर आपण पाच टनाची बॅग भरली तर त्याच्यामध्ये मुरघासा जास्त खराब होत असतो. तर काय होतं की काळा जो कागद आहे तर तो हीट जास्त पकडत असतो, त्याच्यामुळे कुट्टी खराब होण्याची जा जास्त शक्यता असते, मुरघास खराब होण्याची जास्त शक्यता असते. याच्यामुळे आपण इनर म्हणून आपण हा जो प्लॅस्टिकचा कागद आहे तर तो आपण वापरायचा आहे. फक्त मित्रांनो आपल्याला पाचशे रुपयापर्यंत फक्त खर्च येतो, पण त्याच्यासाठी आपली जी कुट्टी आहे, जो मुरघास आहे तर तो खराब अजिबात होत नाही.
तर मित्रांनो, आतमध्ये आपण इनर हातरून घेतल्यावरती आपण जे तीन जे तीन बाजूचे आपण जे कट टाकलेले आहेत तर ते त्या तिन्ही बाजूचे जे कोपरे आहेत, तो हा जो कागद आपण बाहेर ठेवला होता तर तो कागद जो आहे तो आपण आतमध्ये संपूर्ण दुमडून घ्यायचा आहे. फक्त तिन्ही बाजूचा आपण जो कागद आहे तीन बाजूचा कट टाकलेला तोच फक्त आपण कागद जो आहे तो दुमडून घ्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, याच्यामध्ये आपण कुठले कल्चर वगैरे आपण काहीच वापरले नाही, कुठले कल्चर पावडर वापरले नाही, कुठले मीठ वगैरे वापरले नाही, गुळाचे पाणी वगैरे अजिबात आपण वापरलेले नाही. तर मित्रांनो, काही होत नाही, कल्चर वापरा तुम्ही वा न वापरा, या हा जो मुरघास आहे तर त्याला काहीच अडचण येत नाही. त्याच्यामुळे कल्चर वगैरे गुळाचे पाणी वगैरे हा जो खर्च आहे तर तो आपण अजिबात करायचा नाही. आपण पाहू शकता की आपण पाच पाच फूट जो कागद आपण बाहेर ठेवला होता तर तो संपूर्णपणे आता आपण दुमडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे व्यवस्थित त्याला आपण दाबून घेत आहोत. हवा वगैरे त्याच्यामध्ये अजिबात राहिली नाही पाहिजे, यासाठी आपण संपूर्ण कागद जो आहे तो झाकल्यावरती आपण त्याच्यावरती थोडेसे नाचत आहोत की जेणेकरून त्याच्यामध्ये हवा वगैरे अजिबात राहणार नाही. अशा प्रकारे आपण संपूर्ण जो बाहेरचा कागद आहे तर तो आपण आतमध्ये आपण दुमडून घेत आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये जवळजवळ आत्ता पंचवीस टनापर्यंत मुरघास आपला बसलेला आहे आणि अजून याच्यामध्ये मुरघास अजूनसुद्धा बसू शकतो. आपण याच्या खड्ड्यावरती आपण शिकसुद्धा लावली तरी चालते आणि या कटाच्या लेवलला असला तरी चालते, काही अडचण येत नाही. तर मित्रांनो, तिन्ही साईडच्या आपण जे जो कागद आहे तर तो आपण दुमडून घेतलेला आहे. याचे कारण म्हणजे असे की ही जी बाजू आहे आपण ट्रॅक्टर आतमध्ये न्यायचो ती जी बाजू आहे तर ती आपण माती टाकणार आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामुळे हवा जाण्यासाठी आपण ही जी बाजू आहे एक तर ती आपण ओपन ठेवलेली आहे आणि आपण शेवटी ती बाजू आहे तर ती आपण शेवटी बाजू ती आपण झाकून घेणार आहोत. कारण की याच्यामधले जी हवा आहे तर ते आपण ज्यावेळेस माती याच्या कागदावरती आपण टाकणार आहोत तर हा जी हवा जी आहे तर ती निघत निघत पुढे चालेल. याच्यासाठी आपण हे जे तोंड आहे एक तर त्यामध्ये ते आपण दुमडायचे तसेच ठेवलेले आहे. अशा प्रकारे आपण व्यवस्थित कागद जो आहे तर गडी न ठेवता आपण व्यवस्थित कागद आपण दुमडून घेतलेला आहे. आणि कागद दुमडून घेतल्यावरती आपण पाहू शकता की वरती आपण कागद टाकण्यासाठी आपण तीनशे मायक्रॉनचा कागद हा वापरलेला आहे. तर मित्रांनो, हे जे आपण कागद जे वापरलेले आहेत तर ते आपल्याला तीन ते चार वर्ष आपल्याला अजिबात टेन्शन नाही. तर मित्रांनो, वरचा जो कागद आहे तो सुद्धा आपण टाकताना जरा बाहेरातलाच कागद हा टाकलेला आहे. तीनशे मायक्रॉनचा कागद आपण हा वापरलेला आहे.
आणि ह्या ज्या कागदाचे मित्रांनो माप जे आहे तर हा जो कागद आहे तो सव्वीस बाय छत्तीस लांबीचा आपण कागद हा वापरलेला आहे. तर मित्रांनो आपला वरचा कागद हा आपण याच्यावरती हंतरल्यावरती आपण काय करायचे आहे की याच्यावरती माती टाकून घ्यायची आहे. कारण की माती टाकण्याचे कारण म्हणजे काय, तर याच्यामध्ये जी काही हवा वगैरे राहिलेली असेल तर ती काढण्यासाठी आपण याच्यावरती वजन म्हणजे माती म्हणून आपण याच्यावरती वापरणार आहोत. तर मित्रांनो माती टाकताना आपण एका शेजावरती आपण माती ही टाकायची आहे. आपण एका साईडला याचे तोंड जे ओपन आहे तर त्याच्या विरुद्ध दिशेने आपण माती शेजावरती टाकत चालायची आहे की जी काही राहिलेली हवा वगैरे असेल तर ती एका साईडने आपण जे तोंड ओपन ठेवलेलं आहे तर त्याच्यावरती ती निघून जाईल. याच्यासाठी आपण एका शेजावरती जे आहे तर ते आपण माती टाकत चालायची आहे. जास्तसुद्धा माती आपण टाकायची नाही, फक्त एक अर्धा फुटाचा थर आपण याच्यावरती मातीचा हा टाकू शकता, कारण की पुन्हा जी माती आहे तर ती आपल्याला काढावी लागते. तर याच्यासाठी आपण थोडीशीच माती ही टाकायची आहे. तर पाहू शकता की आपण अशा प्रकारे याच्यावरती माती ही टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण जो बाहेर जो कागद शिल्लक राहिलेला होता तर त्याच्यावरती सुद्धा आपण दगडी किंवा माती टाकायची आहे की जेणेकरून जरी वारे वगैरे सुटले तरी तो कागद इकडे तिकडे हवेद्वारे इकडे तिकडे उडू नये, याच्यासाठी आपण याच्यावरती सुद्धा त्या कागदाच्या साईडला सुद्धा आपण माती ही थोडीशी टाकून घेतलेली आहे की त्याच्यामध्ये सुद्धा हवा वगैरे जी आहे तर ती शिरली नाही पाहिजे. याच्या, याच्यासाठी आपण जो कडेला शिल्लक राहिलेला जो कागद आहे याच्यावरती सुद्धा आपण माती टाकलेली आहे, त्याला सुद्धा आपण हवाबंद हा केलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जो मुरघास आहे तर तो कमी खर्चामध्ये या खड्ड्यामध्ये आपण भरू शकता. आणि तुम्हाला सांगितलेच आहे की बेटर म्हणजे आपण जर जमीन लेवलला जर कट टाकून जर आपण खड्डा केला तर तो याच्या याच्यापेक्षा पावसाळ्यात अतिउत्तम राहील. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर कमेंटसुद्धा करा आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची जी अपडेट आहे तर ते तुमच्यापर्यंत मिळेल. आपण आपल्या या चॅनलवरती दुग्ध व्यवसाय, त्याचबरोबर शेती, त्याचबरोबर ट्रॅक्टरविषयीसुद्धा आपण आपल्या या चॅनलवरती व्हिडिओ आपण टाकत असतो. तर त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.